किती भारी झाला परफेक्ट स्पंज, कढीपत्ता हिरवी मिरचीचा झणझणीत तडका, हिरवी हिरवी कोथिंबीर, त्यासोबत दह्याची चटणी, मस्त चटपटीत ढोकळा. आजची रेसिपी आहे खमंग ढोकळा. बनवायची ना रेसिपी? चला तर मग करूया ढोकळा. Rajshri Recipeमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ पाहण्यापूर्वी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ढोकळा आहे घरच्या डाळीच्या पिठाचा. 4 वाट्याचा ढोकळा बनवणार आहे. त्यासाठी 4 वाटी चण्याचं डाळीचं पीठ घेतलं. त्यामध्ये जितकं पाणी बसेल तितकंच पाण्याचं प्रमाण घ्यायचं. पिठाच्या प्रमाणा इतकंच घ्यायचं, कमी ना जास्त. मिडियमच घोल बनवायचा आहे आणि 8 ते 9 तासासाठी त्याला झाकण लावून ठेवायचं. सध्या आता थंडी असल्यामुळं पीठ हे भिजायला थोडा वेळ लागतो. त्यासाठी 8 ते 9 तासापेक्षा जास्त पण ठेवलं तरी चालेल, कारण पीठ हे छान ढोकळ्यासाठी भिजले पाहिजे तर ढोकळा हा परफेक्ट होतो. पीठ हे 8 ते 9 तासासाठी जास्त वेळ भिजू दिले. खूप परफेक्ट तयार झाले ढोकळ्यासाठी पीठ. याचा खूप मस्त ढोकळा होणार आहे, चवीला पण खूप छान लागणार आहे. यामध्ये आता घरचा तयार मसाला घालायचा आणि खायचा सोडा पण घालून त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं. मी मसाला हा घरीच तयार केला. हे आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरे, त्यामध्ये मीठ घालून वाटून घेतलेले मीठ आहे. हे मिश्रण घातल्याने पदार्थाची चव ही खूप छान लागते. 1 चमचा मिक्स मसाला, अर्धा चमचा खायचा सोडा घालून त्यामध्ये पाणी ॲड करायचं, थोडंसंच पातळ करायचं. एका ताटाला तेल लावून त्यामध्ये ढोकळ्याचं पीठ ओतायचं. एका कढईत किंवा पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं. त्यावरती पिठाचे ताट ठेवून वरती झाकण लावून 20 ते 25 मिनटं वाफवून घ्यायचं हे पीठ. ताट हे काटाचेच हवे. त्यामध्ये सगळीकडे व्यवस्थित तेल स्प्रेड करायचं, कारण पीठ हे खाली चिकटणार नाही आणि ढोकळ्याला जाळी पडायला पण मदत होते. तेल तर व्यवस्थित लावले, ताटामध्ये तयार केलेले पीठ ओतायचे आणि ताटाच्या साईजचे टोपले, कढई किंवा पातेले घेऊन त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून त्यावरती हे पिठाचे ताट ठेवून त्या साईजचे दुसरे ताट त्यावरती झाकण लावून 20 ते 25 मिनटं वाफवून घ्यायचं. झाले 20 ते 25 मिनटे, ढोकळ्यावरचे आता झाकण काढले आणि ढोकळ्याला आता तडका द्यायचा. तडक्यासाठी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे. ढोकळ्यासोबत दह्याची चटणी पण तयार केली. दोन्हीला पण आता तडका द्यायचा आहे.
खूप छान झाला आहे ढोकळा आणि जाळी पण मस्त पडली, एक नंबरच झाला आहे ढोकळा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.